m. Rajkumar पोलीस आयुक्त आणि vijaykabade पोलीस उपायुक्त या दोघांनी मिळून गुन्हेगारांचं कंबरडच मोडलंय. एक जानेवारी ते सोळा जून फक्त साडेपाच महिन्यात एकोणतीस जणांवरती तडीपारीची कारवाई. हे आकडेच सांगतात की आता गुन्हेगारी चालणार नाही. इतकंच नाही, आणखीन पंचवीस ते तीस गुन्हेगारांची यादी पोलीस आयुक्तांकडे पोहोचलेली आहे. सरळ भाषेत सांगायचं झालं तर कुणी जर सुधारलं नाही तर कायद्याची टांगती तलवार त्याच्या डोक्यावर आहे. पोलीस आयुक्त m. Rajkumar यांनी सांगितलं की शहरात शांतता भंग करणाऱ्यांना माफ नाही. पोलीस उपायुक्त vijaykabade यांनी मागील एका वर्षात जवळपास शंभर गुन्हेगारांना तडीपार केलंय. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता कारवाईला आणखीन गती आली. विजापूर नाका, सलगर वस्ती, सदर बाजार, M I D C, jail road, Faujdar Chavadi, Jodbhavi Peth या सात पोलीस ठाण्यांनी गुन्हेगारांच्या याद्या तयार केल्या आहेत. ही यादी आता सोलापूरचे सिंघम अधिकारी तपासून कारवाई करणार आहेत. दोन किंवा दोन किंवा अधिक गुन्हे असलेल्यांची नावे पोलीस ठाण्यातून थेट पोलीस आयुक्तांकडे पाठवली जात आहेत आणि यावरून तडीपाराची प्रक्रिया सुरू होते. N G T V world live वरून सांगतोय, सोलापूरकरांनो, आता भीती नाही, सिंघम अधिकारी तुमच्यासोबत.